सांगली शहरातील अनेक भागात अशुद्ध पाणीपुरवठा होत आहे. या प्रश्नावर खासदार संजय काका पाटील यांनी बैठक घेतल्यानंतर महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी तातडीची बैठक घेऊन झाडाझडती घेतली. पाणीपुरवठ्यात सुधारणा करण्याचे आदेश त्यांनी दिले. पाणी पुरवठ्यामध्ये सुधारणा न झाल्यास अधिकारी कर्मचाऱ्यांना कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. सांगली महापालिकेत आयुक्त तथा प्रशासक पवार यांनी पाणीपुरवठा विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेतली. सांगली शहरातील पाणी पुरवठ्याबद्दल येत असलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं आयुक्तांनी विचारणा केली. पाणीपुरवठा विभागानं शुद्ध पाणी देण्याबाबत केलेल्या उपाययोजनेबाबत अभियंता अझर अहमद मुल्ला, विशेष कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांनी माहिती दिली. कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाल्यामुळे पाणी अशुद्ध होत आहे, असा खुलासा कर्मचारी अधिकाऱ्यांकडून करण्यात आला. सध्या महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावर होत असलेले पाणी शुद्धीकरण चांगल्या पद्धतीनं होत असून पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वास नाही. नदीपासून येत असलेल्या पाण्यामध्ये काही प्रमाणात अशुद्ध घटक मिळून आल्याचे सांगितले. झालेल्या चुका सुधारून शुद्ध पाणीपुरवठा करण्याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी. वारंवार सूचना देऊन त्याकडे दुर्लक्ष केल्यास संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उभारला जाईल, असा इशारा आयुक्त पवार यांनी दिला. उपायुक्त वैभव साबळे यांनीही पाणीपुरवठा अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. बोगस कनेक्शन तात्काळ शोधण्यात यावेत. यातील बोगस नळ कनेक्शन धारकांवर कारवाईचा इशाराही त्यांनी दिला. प्रत्येक प्रभागात लक्ष घालून पाणीपुरवठा सुरळीत करावा. नागरिकांच्या तक्रारी येता कामा नयेत, असे आदेश त्यांनी दिले. अशुद्ध पाण्यावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी तज्ज्ञांची मदत घेऊन पूर्तता करावी, अशी सूचना आयुक्त पवार यांनी दिली. कोणत्याही प्रकारची हयगय सहन केली जाणार नाही. दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल, असा सक्त इशारा त्यांनी कर्मचाऱ्यांना दिला.